दिले, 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 दिले सगळे. अरे, आपले कोणी आहे का? कोण आहे? नाही, नाही, डॉक्टर.
पण आले का?
हो, आलं, आलं, आलं. ते डीन डॉक्टर वगैरे कुठे? डीन कुठे आहे?
जनजागृती करूया, एड्स मुक्त देश बनवूया.
नहीं भाई, अपन को ये सब नहीं जमता.
अरे, ऐसे कैसे चलेगा भाई?
क्या भाई, कल दूसरे में डरे थे, आज तीसरे में डरे. ये क्या चालू है भाई? परसों चौथी भी है. सुरक्षा खुद दूंगी और खुद टेस्ट करके HIV का संभव और मेरे बच्चे की और मेरी खुद की सुरक्षा मैं खुद करूंगी.
सुनो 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 सुनो, भारत में कूड़ा फैलाना और कचरा फैलाना दंडनीय अपराध है. जुर्माना 500 रुपए, 500 रुपए.
बिना टिकट के बस में और ट्रेन में सफर करना दंडनीय अपराध है.
जुर्माना 500 रुपए, 500 रुपए.
भारत में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ की मान्यता दी गई है.
सही बात है, सही बात है.
Maharashtra में लाड़की बहन योजना चालू की गई है.
सही बात है, सही बात है.
भारत में सबको HIV और एड्स की जानकारी है. अरे, तुम सब क्यों हंस रहे हो? अरे चुप है, ये क्या बोल रहे हो तुम?
क्यों, मैंने क्या गलत बोला है?
भाई दैया, शर्म आती है, ऐसे मत बोलो. अरे
जीवनाचा नाश तिथे.
असेल एड्स जिथे, असेल एड्स जिथे,
जीवनाचा नाश तिथे. जीवनाचा नाश तिथे.
अरे, ऐसा मत करो प्लीज. हे भगवान, उस दिन निरोध यूज किया होता तो ये नहीं बोलते. अरे सुनो ना, अरे छोड़ो तुम. अभी हम देखते हैं कि हमारे नाटक की दूसरी कहानी.
थोडं असं तुम्ही मागे मागे व्हा थोडं, ते मागच्या वेळेला.
हाय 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 हाय. डॉक्टर से जांच करवा रही हो ना? हाँ, मैं डॉक्टर से जांच करवा रही हूँ. विटामिन की गोली खा रही हो ना? हाँ, मैं रोज विटामिन की गोली खा रही हूँ.
खाना खा रही हूँ।
गर्भवती महिला को खून की जांच कराना और शिशु के सुरक्षा के लिए बहुत महत्वपूर्ण है।
नमस्कार. आज जागतिक एड्स दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगर, पैठण आणि वैजापूर येथे हे रॅलीचे आयोजन केलेले आहे. आपण जनमानसामध्ये एड्सचा आणि HIVचा उहापोह व्हावा, त्याची माहिती सर्वांना व्हावी, हा या रॅलीचा उद्देश असतो. आणि आज आपल्या इथे छत्रपती संभाजीनगर येथील रॅलीला क्रांती चौकापासून सुरुवात झालेली आहे आणि त्या रॅलीला हिरवा झेंडा दाखवण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय दिलीप स्वामी सर, तसेच अधिष्ठाता शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय डॉक्टर शिवाजी सुक्रे सर, तसेच आपले जिल्ह्याचे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर धानोरकर सर आणि इतर सर्व मान्यवर यासाठी उपस्थित राहिले आणि माननीय जिल्हाधिकारी सरांनी हिरवा झेंडा दाखवून ह्या रॅलीची सुरुवात केली. तसेच माननीय जिल्हाधिकारी सर यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन पण उत्कृष्टपणे केलेले आहे आणि त्यांना आणि मग आपण तेथून त्या रॅलीचा सुरुवात झाली आणि आपली रॅली ही आपण ह्या रॅलीची सांगता इथे आपण मराठवाडा सांस्कृतिक मंडळ इथे करत आहोत आणि इथे आपण विविध प्रकारचे कार्यक्रम घेत आहोत. जसे की इथे आमच्या इथे 24 आपल्या NGOचा सहभाग झालेला आहे. त्यानंतर आमच्या जिल्हा रुग्णालयाच्या नर्सिंग स्कूल आणि तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाची नर्सिंग स्कूल यांचे इथे आपण इथे उपस्थित आहेत आणि शहरातील विविध वैद्यकीय महाविद्यालयातल्या पण MGMची पण एक टीम आलेली आहे. तर अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांमध्ये खूप जोशपूर्ण वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये इथे आपण विविध कार्यक्रम घेत आहोत. जसे की पथनाट्य आहे, मुलं अत्यंत उत्कृष्टपणे पथनाट्य सादरीकरण करत आहेत आणि भारूड पण इथे आपल्याला इथे उपस्थितांमध्ये सर्वांनी भारूड पण सादर केलेले आहे. तर अशा प्रकारे ही रॅली आपण काढत आहोत. दरवर्षीच ही रॅली काढल्या जाते आणि या वर्षीचं आपलं थीम आहे टेक the rights path, म्हणजे मार्ग हक्काचा आणि सन्मानाचा, जेणेकरून HIV आणि एड्स झालेल्या सर्व रुग्णांना समाजामध्ये त्यांना कलंक आहे किंवा अशा प्रकारची वागणूक न मिळता त्यांना आपल्या या सामाजिक प्रवाहामध्ये सामावून घेणे, त्यांना चांगल्या पद्धतीने आदराने वागणूक मिळावी ह्यासाठी हे घोषवाक्य आहे. आणि त्यांना म्हणजे त्यांना सुद्धा स्वतःला जर असा वागणूक चांगली मिळाली नाही तर ते तक्रार सुद्धा करू शकतात, अशा पद्धतीचे हक्क आपण त्यांना आहेत. तर त्याकरिता आपण ही रॅली काढलेली आहे. माझं नाव डॉक्टर पद्मजा सराफ, मी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून.